T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
बोपदेव घाटात गुरुवारी आपल्या मित्रासोबत फिरायला गेलेल्या तरुणीवर तीन जणांनी बलात्कार केल्याची घटना घडली. या घटनेमुळे राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. ही घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी घटनेचा सखोल तपास सुरू केला असून पोलिसांनी आतापर्यंत दोनशेहून अधिक संशयित व्यक्तींची कसून चौकशी केली आहे. आता बोपदेव घाट अत्याचार प्रकरणी आरोपींचा शोध घेण्यासाठी सिंबाची मदत घेण्यात येणार आहे. बोपदेव घाट सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी राज्य सरकार आणि गृह मंत्रालयाने मोठे पाऊल उचलले आहे. आरोपींची माहिती देणाऱ्या व्यक्तीला दहा लाख रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा पोलीस खात्याकडून करण्यात आली आहे. आरोपींची नावे आणि ठावठिकाणा सांगणाऱ्या व्यक्तींची ओळखही गुप्त ठेवली जाईल, असे आश्वासनही पोलिसांनी दिले आहे. यानंतर आता बोपदेव घाट अत्याचार प्रकरणी आरोपींचा शोध घेण्यासाठी System for Intelligent Monitoring Behavioural Analysis Simba या ए आय तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. ए आय मॉडेलची मदत घेऊन माहिती संकलित केली जाणार आहे. रात्रीची वेळ असल्याने सीसीटीव्हीत स्पष्ट दिसत नसल्याने संशयित आरोपींचे चेहरे पाहण्यासाठी हे ए आय तंत्रज्ञान वापरले जाणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.